राजनीति से लेकर जिलों की समस्याओं तक, अपराध से अंजाम तक, हर खबर पर होंगी हमारी नजर. देखते रहिए हमारा चैनल लाइव अपना महाराष्ट्र न्यूज.
एक्सपोचं आयोजन होत आहे डे टू डे ब्युटी अकॅडमीतर्फे. त्याचे संचालक श्री मारोटकर सर आहे. मी त्यांना विनंती करतो की आपण हा एक्सपोबद्दल संपूर्ण माहिती सामान्य सलून व ब्युटी पार्लर व्यावसायिकांना द्यावी.
नमस्कार. नागपूर शहरामध्ये 12 आणि 13 जानेवारी 2024, येणाऱ्या नवीन वर्षाच्या अगदी 12-13 तारखेला नक्षत्र बँक्वेट हॉलमध्ये आपण 2 दिवसाचा एक्स्पोचं आयोजन केलेलं आहे. Orange City Health and Beauty Expo असं दरवर्षी आम्ही घेत असतो. हे आमचं 9वं वर्ष आहे. ब्युटी डे टु डे आणि Orange City Health and Beauty Club यांच्या माध्यमातून हे प्रोग्राम चालू असतात. यावर्षीचं नवीन औचित्य असं आहे की यावर्षी आम्ही अनेक प्रकारच्या कॉम्पिटिशन्स या प्रोग्राममध्ये ठेवलेल्या आहे, ज्यामध्ये bridal makeup competition, bridal hairstyle competition, त्यानंतर हेअर कट कॉम्पिटिशनमध्ये मेल आणि फिमेल असे दोन्ही प्रकार आम्ही ठेवलेले आहे. त्यानंतर मेहंदी कॉम्पिटिशन आणि नेल आर्ट कॉम्पिटिशन अशा विविध प्रकारच्या कॉम्पिटिशन्स आहे. त्यानंतर याच्यामध्ये सेमिनार्स आहे. नागपूर आणि नागपूरच्या बाहेरचे अनेक दिग्गज आर्टिस्ट जे आहे ते याच्यामध्ये कोणी हेअरमध्ये, कोणी मेकअपमध्ये, कोणी हेअरस्टाईल्समध्ये, तर कोणी स्किनमध्ये आपलं नॉलेज तिथे शेअर करेल. एक एक दीड दीड तासाचे प्रत्येकाचे प्रोग्राम्स आहे. दिवसभर 10 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत हा प्रोग्राम चालेल. सेमिनार आणि एक्झिबिशनसोबत, कॉम्पिटिशनसोबत इथे एक्झिबिशन आहे. विविध कंपनीच्या नवीन नवीन ब्रँड्सचे इथे स्टॉल्स लागणार आहे, ज्या स्टॉल्सवर तुम्हाला 20%पासून तर 50%पर्यंत डिस्काउंट्स ॲज अ व्हिजिटर्स म्हणून मिळेल. त्यानंतर जे परचेसर्स आहेत ते इथे व्हिजिट देऊ शकतात. नवीन ब्रँडची त्यांना माहिती मिळेल. ब्युटिशियन्स, सलून्स ओनर्स किंवा सलून व्यावसायिक, काम करणारे सलूनमध्ये आणि पार्लरमध्ये, अशा प्रत्येकासाठी म्हणजे ब्युटी फील्डसाठी ही कंप्लीट बास्केट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला सेमिनार मिळेल, एज्युकेशन पण मिळेल, शिकायला मिळेल. त्याच्यानंतर पर्चेसिंगसाठी म्हणून नवीन नवीन ब्रँड्स तिथे उपलब्ध असतील आणि तुमची प्रतिभा दाखवण्यासाठी तुम्हाला कॉम्पिटिशनचं आयोजन आम्ही इथे केलेलं आहे.
आपल्यासोबत नाभिक युवा शक्ती महाराष्ट्राचे कौशल्य विकास समितीचे अध्यक्ष हरिजी अतकरे बसलेले आहे. या कॉम्पिटिशनला नाभिक युवा शक्ती हेअरकट आणि हेअरकट कॉम्पिटिशनला नाभिक युवा शक्ती मॅनेज करत आहे. तर त्यांच्या काय आपल्याला हेअरकट कॉम्पिटिशनबद्दल जे काही माहिती आहे आपण त्यांना विचारूया हरी सरांना.
नवयुवकों को एक अच्छा संदेश है और हमारे स्किल कैसे डेवलप होना चाहिए, इसका एक कंपटीशन हमारी जो ऑरेंज सिटी और हेल्थ डिपार्टमेंट की तरफ से हो रहा है, ये मानवटकर सर ने अरेंज किया हुआ है. साथ में 13 तारीख को इसका जो मेल और फीमेल इनको हेयर कट का कंपटीशन में इनको एक मौका दिया जाएगा और उसके बियर्ड का भी मौका दिया जाएगा. आपका कौशल्य कैसा होगा, आप कितने निपुण हो किसी कला में, इसको कैसा आप अपना प्रदर्शित करोगे, इसके लिए सबको मौका दिया जा रहा है. और इनके सभी को, सभी जितने भी नाभिक युवा शक्ति के संगठन के लोग हैं, और ये आप लोगों के लिए एक बहुत बड़ी संख्या में लोगों को इकट्ठा करना है, अपना टैलेंट दिखाना है. सबसे बड़ी बात तो ये है कि इसमें नाभिक युवा शक्ति की तरफ से आप जुड़ते हो तो 50% का आपको डिस्काउंट मिलेगा, जिसमें जो 1100 रुपये का जो 1100-1200 रुपये का जो फीस है वो आप लोगों को 50% में दिया जाएगा. तो ये एक अच्छा संदेश है और आप लोगों को बहुत अपनी कला दिखाना है और उनको उसके साथ साथ आप कितने कंपटीशन में अच्छे हो, कितने कौशल्य तरीके से काम कर सकते हो, इसका एक नया मौका मिला है. और ये एक्सपो कम से कम 9 बार हो चुका है. इस एक्सपो का अरेंजमेंट जो है काफ़ी मेहनत के साथ बनाया हुआ है. तो युवा शक्ति की तरफ से हम लोग यही चाहते हैं कि नए कलाकार आए और हमारा मेरे तरफ जो काम दिया गया है जो जज का, वो मैं निभाऊँ और आप लोग ऐसे ही आइए और अपना कला का प्रदर्शन कीजिए.
नमस्कार, मी अमोल तळखंडे, नाभिक युवा शक्ती संस्थापक अध्यक्ष. ऑरेंज सिटी ब्युटी एक्सपोचं आयोजन 2024 जानेवारी 12 आणि 13 तारखेला आम्ही ठेवलेलं आहे. या एक्सपोमध्ये आपल्याला भरपूर काय मिळेल मारोटकर सरांनी सांगितलंच आहे. पण या एक्सपोचं एक महत्त्वाचा जो पार्ट आहे तो लेडीज आणि जेंट्स हेअरकट आहे आणि या हेअरकट कॉम्पिटिशनला नाभिक युवा शक्ती मॅनेज करत आहे. आम्ही संघटनेतर्फे नाभिक समाजाच्या स्पेशली सलून आणि ब्युटी पार्लर व्यावसायिकांना आम्ही शॉपमध्ये भेट देणार आणि हा एक्सपो त्यांच्यापर्यंत कसा पोहोचवायचा किंवा त्यांना कशी माहिती द्यायची यावेळेस नाभिक युवा शक्तीसाठी ते खूप मोठं चॅलेंज असणार आहे. आणि या एक्सपोमधून नाभिक हेअर आर्टिस्टला किंवा महिला असेल त्यांना हा एक योग्य प्लॅटफॉर्म आहे की आपण आपल्या शॉपमध्ये बसूनच आपण काय आहे हे जज करत राहतो. आपण ते बाहेर निघून जर आपण सांगितलं की नाही आम्ही बेटर आहे आणि ते बेटर तेव्हा होईल जेव्हा आपण 100 ते 200 लोकांमध्ये कॉम्पिटिशन करू आणि त्या कॉम्पिटिशनच्या माध्यमातून बेस्ट काय आहे, मी किती आहे हे अनेकांना तर प्रूफ करू, पण स्वतःलाही प्रूफ करून दाखवू. त्यासाठी आम्ही हेअरकट कॉम्पिटिशन घेतलेली आहे. मी सर्व नाभिक कलाकारांना, नाभिक व्यावसायिकांना, नाभिक ज्या महिला आहेत त्यांनासुद्धा विनंती करतो की त्यांनी या एक्स्पोच्या हेअरकट कॉम्पिटिशनमध्ये सहभाग घ्यावा आणि सहभाग घ्यावा तर घ्यावा, पण ह्या एक्स्पोला बघावं की काय नवीन टेक्नॉलॉजी आहे, काय नवीन सुरू आहे मार्केटमध्ये, हे सगळं आपल्याला पाहायला या एक्स्पोमध्ये मिळणार आहे.
या ठिकाणी ब्युटी थेरपिस्ट पण येणार आहेत का काय माहिती?
या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे ब्युटी थेरपिस्ट येणार आहे, वेगवेगळ्या ब्युटी म्हणजे स्किन, हेअर, केमिकल हे तिन्ही कॉम्बिनेशन आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला स्किनबद्दल तर माहिती मिळेलच, स्किनवर जे काय अप्लाय होते, मेकअप अप्लाय होते, भरपूर काही अशा गोष्टी असतात ज्या स्किनवर अप्लाय होते, हेअरवर काय अप्लाय होते आणि तुम्हाला बिझनेस कसा करायचा महत्त्वाचं ते आपल्याला या एक्स्पोमधून आपल्याला बघायला मिळणार आहे. आपल्यासाठी आपल्या जनरेशनला आता अभ्यासाची गरज आहे आणि जर आपल्याला कॉम्पिटिशनमध्ये जर टिकून राहायचं असेल मार्केटमध्ये तर आपल्याला हे शिकावं लागणार आहे की नेमकं एक आत्मसात पण करून घ्यावं लागणार आहे की नेमकं काय आपल्याला पाहिजे आहे नेक्स्टमध्ये, तर या एक्स्पोच्याच माध्यमातून मिळू शकते अशी माझी खात्री आहे.
सलूनचे काही एक नवीन इन्स्ट्रुमेंट त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत का काय?
100% 100% असे काही इन्स्ट्रुमेंट आहे जे आता मार्केटमध्ये पण अवेलेबल नाही आहे. म्हणजे असे असे इन्स्ट्रुमेंट आपल्याला एक्स्पोमध्ये बघायला मिळणार आहे, असे असे प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहे की ते त्याची मी म्हणतो आवर्जून सगळ्यांनी एकदा पाहायला एक्स्पो, तुम्हाला समजेल की. आणि बघा हे सगळं फ्री आहे, म्हणजे सरांनी आमच्या टीमनी हे आम्ही एक्स्पो फ्री करून टाकलेला आहे. बघायला याच्या एकही रुपया एकही कोणी पैसे घेणार, रजिस्ट्रेशन नाही, काहीच नाही. तुम्ही या सरळ सरळ एम्प्रेस मॉलच्या बाजूला नक्षत्र बँकेट आहे, बिलकुल तिथे या 12 आणि 13 जानेवारीला तुम्ही बघा की काय आहे, तुम्हाला बघितल्याशिवाय हे समजणारच नाही. इतकं छान आम्ही एक्स्पोचं आयोजन या आम्ही ते तयार केलेलं आहे.
संपर्क नंबर टाका.
आमचा संपर्क नंबर आहे 7447384849.